ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा सोलापूर शहरात एक धक्कादायक बातमी समोर येत आहे संगमेश्वर नगर येथील मोकळ्या मैदानात एका सतरा वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला झाला आहे ही घटना बावीस जून रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली सोलापूरच्या संगमेश्वर नगर परिसरातील मोकळ्या मैदानात रात्री एका तरुणावर चाकू हल्ला झाला जखमी झालेल्या तरुणाचे नाव साबीर जाफर शेख वय सतरा वर्षे राहणार सुतमिल अक्कलकोट रोड सोलापूर असे आहे साबीर हा मैदानात असताना अज्ञात आफ्ताब हातुरे याने त्याच्यावर चाकूने हल्ला केला या हल्ल्यात साबीरच्या पोटात उजव्या मांडीवर आणि उजव्या हाताच्या दंडावर गंभीर जखमा झाल्या आहेत त्याला तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे त्याच्यावर उपचार सुरू आहेत या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे हल्ल्यामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही पोलीस अधिक तपास करत आहेत